बाळासाहेब शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त समर्थकांकडून शुभेच्छांचा वर्षाव. रक्तदान आणि मोतीबिंदू शिबिराचेही आयोजन. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या शेकडो समर्थकांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, सोनाई फाउंडेशनचे युवराज राठोड, बसवेश्वर प्रतिष्ठानचे श्रीशैल हत्तुरे मामा, शिंदे गट सेनेचे उपजिल्हा प्रमुख अन्नप्पा सतुबर, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील, सरपंच अतुल गायकवाड, अरिफ शेख, फताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड, नागेश बिराजदार, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, कल्याणी कोकरे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाळासाहेब पाटील, जाफरताज पाटील, संजय गायकवाड, अनिल बर्वे, आहेरवाडीचे महादेव डिंदोरे, राजेंद्र बनकर, सदाशिव कांबळे, प्रदेश काँग्रेस डॉक्टर सेलचे सरचिटणीस डॉक्टर गुरु बगली, आचेगावच्या सरपंच सफलता पाटील, दत्ता पाटील, शोभाश्री पतसंस्थेचे चेअरमन श्रीकांत पुजारी, धर्मराज बल्लारी, बरूरचे प्रदीप टेळे, राजूरचे सरपंच लक्ष्मण गडदे, अतुल गायकवाड, होटगीचे माजी उपसरपंच आसिफ शेख, तुकाराम शेंडगे, शिवाजी कांबळे, रावसाहेब होनमाने, सिद्धराम चोपडे, अप्पाराव हक्के, नीलम हक्के, अनिता हक्के, सोनू टेळे, साक्षी दोडतले, सिकंदरताज पाटील, होटगी स्टेशनचे तंटामुक्त अध्यक्ष सुरेश अण्णा डवले, रेवणसिद्ध घोडके यांच्यासह तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. राजकारणातून मिळालेल्या सत्तेचा वापर सामान्यांच्या विकासासाठी महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन बाळासाहेब शेळके यांनी यावेळी केले.